खबरदार, नीट परीक्षेत गैरप्रकार आढळल्यास होणार गुन्हा दाखल. दिनांक 4 मे 2025 रोजी होणाऱ्या नीट परीक्षेसाठी पोलिसांचे नागरिकांना आवाहन. नीट परीक्षेतील कथित अनियमितता आणि गैरव्यवहाराच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने यंदाच्या नीट यूजी परीक्षेसाठी पोलीस अधिकाऱ्यांसोबत बैठक पार पाडली आहे. यामध्ये दिनांक 4 मे 2025 रोजी होणाऱ्या नीट परीक्षेच्या सुरक्षेसाठी तसेच गैरप्रकारांना आळा बसण्यासाठी प्रशासनाने ठोस पावले उचलण्याच्या सूचना यावेळी करण्यात आल्या आहेत. येत्या 4 मे 2025 रोजी NTA मार्फत नीट UG परीक्षा देशभरात होणार असून सदर परीक्षेच्या संदर्भात नंदुरबार जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की गतवर्षी या परीक्षेत गैरप्रकार झाल्याचे आरोप झाले होते. त्या अनुषंगाने यावर्षी सदर परीक्षेदरम्यान परीक्षार्थी नागरिकांना परीक्षेत काही गैरप्रकार होत असल्याचा वाजवी संशय आल्यास त्याबाबतची माहिती तात्काळ पोलीस प्रशासनास कळवावी. तसेच आपण स्वतः देखील अशा प्रकारचे गैरकृत्यात सामील होऊ नये, कारण सार्वजनिक परीक्षा कायदा 2024 अन्वये परीक्षेसंबंधीचे गैरप्रकार, उदाहरणार्थ पेपर लीक करणे किंवा त्यासाठी कट करणे, परीक्षेत कसल्याही पद्धतीचे गैरसहाय्य करणे, अनधिकृतपणे प्रश्नपत्रिका OMR शीटचा ताबा घेणे, गैरकृत्यासाठी इलेक्ट्रॉनिक साधनांचा वापर करणे इत्यादी प्रकार हे कारवाईस पात्र असून त्याद्वारे संबंधितांवर गुन्हा दाखल होऊन कडक कायदेशीर कारवाई केली जाईल, असे यावेळी प्रभारी पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांनी स्पष्ट केले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.